हो का, मी मधल्या काळामध्ये सांगितलेलं होतं, माझे बांधव म्हणले की लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, आम्ही काय दोडके आहेत का? दोडके नाही, तुम्ही पण लाडक्या. त्याकरता कालच्या एक ऑक्टोबर पासून माझ्या बांधवांच्या जो दूध धंदा करतो गाईचा, त्याच्या दुधाला एक ऑक्टोबर पासून मिळणारा समजा अठ्ठावीस रुपये दर, त्याच्यात अधिक सात रुपये राज्य सरकार तुम्हाला सबसिडी देणार, इन्सेंटिव्ह. का तर माझ्या शेतकऱ्याला परवडलं पाहिजे. म्हणजे पस्तीस रुपये दर मिळणार एक ऑक्टोबर पासून, आणि तीस सप्टेंबर पर्यंत इन्सेंटिव्ह पाच रुपये होता. हे आम्ही केलं ना, हे शेतकऱ्याचं सरकार आहे. तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, एवढ्यावर मी नाही थांबलो मित्रांनो. आता तुमची तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, हे साडेसात हॉर्सपॉवरचं बिल या निवृत्ती भागोजी रेवगडेंचं अठरा हजार चारशे पासष्ट, महाराष्ट्र शासनाने भरले अठरा हजार चारशे पासष्ट, ग्राहकांनी भरायची रक्कम शून्य. हे बघा बिल, अशी बिलं आम्ही देतोय. तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर. मला जे माहिती आहे, माझा गरीब शेतकरी, अल्प अत्यल्प भूधारक लहान शेतकरी तीनची पाचची जास्तीत जास्त साडेसातची मोटर वापरतो. आता काही जण येतात, हळूच कानात सांगतात, दादा साडेसात कशाला, दहा करा ना, दहा. दहावाला मोठा शेतकरी आहे, त्यालाही आत्ता मी लगेच करू शकत नाही. आत्ता मी चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना, किती चव्वेचाळीस लाख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पंधरा हजार कोटी रुपयाचं लाईट बिल माफ केलंय. माफ केलं म्हणजे तिजोरीतनं तुमचे पैसे महावितरणला भरले, म्हणून तुम्हाला बिल शून्य आहे. का तर तुम्ही काळ्याची सेवा करावी, तुमचा प्रपंच सुधारावा, मुलाबाळांचं भलं करावं, शेतीवाडी उत्तम करताना ऊसाची पिकं घ्या, भाजीपाला घ्या, फळं फळबागा करा, जे काही करायचंय ते तुम्ही करा. केंद्रात आपलं सरकार आलेलं विचाराचं, ते आल्यानंतर आम्ही कांदा निर्यात बंदी उठवली. मागं कांदा निर्यात बंदी होती, आम्ही त्यांना सांगितलं नाही, आमच्या शेतकऱ्यांना कांदा निर्यात बंदी उठवली पाहिजे, त्याशिवाय त्याला भाव मिळणार नाही. आता कांद्याचे भाव पहिल्यापेक्षा चांगले आहेत, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं तांदळावरची बंदी उठवा, निर्यातीची उठवली. त्यांना सांगितलं सोयाबीनला भाव द्या. आता उसाला चांगला भाव मिळण्याकरता त्यांनी पाच सहा वेळेला एफ आर पी वाढवली. मी त्यांना सांगितलं नुसती एफ आर पी वाढवू नका, M S P minimum support price ती वाढवली पाहिजे.
ती एम एस पी वाढवायला सांगितलेली.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार. आज अकोला येथून यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या योजना सुरू झाल्या असं देखील सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांचं आता लाईट बिल माफ झालेलं आहे असं देखील त्यांनी सांगितलं. त्यांनी त्यातच एक लाईट बिलचा पुरावा देखील दाखवला की आता यांचं लाईट बिल, जे शेतकऱ्यांचं लाईट बिल आहे ते आता शासनाच्या तिजोरीतून भरले गेलेलं आहे असं देखील त्यांनी आजच्या सभेत सांगितलं. त्याचबरोबर राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव दिला हे देखील त्यांनी या सभेत सांगितलं. त्याचबरोबर राज्यातील ज्या महिला आहेत, जी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे त्या योजनेचा आता पुढील हप्ता म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता देखील लवकर त्यांच्या खात्यावर आम्ही जमा करणार आहोत हे देखील त्यांनी या सभेतून सांगितलं. त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना आता दिवसा वीज पुरवण्यात जाणार आहेत हे देखील त्यांनी सांगितलं आणि शेतकऱ्यांचं लाईट बिल आता माफ केलेलं आहे हे देखील त्यांनी या सभेतून सांगितलं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना असंख्य अशा नवनवीन योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत असं देखील त्यांनी या सभेतून सांगितलं.